नमस्कार, DOCTOR'S KITCHENमध्ये आपलं स्वागत. आज आपण वर्षा ऋतूतील स्पेशल किंवा पावसाळ्याच्या ह्या मान्सूनच्या सीझनमध्ये जेव्हा आपल्याला असं बाहेर वातावरण तयार होतं त्यावेळी सर्वात पहिले जी डिश खायला आवडते आणि चटपटीत अशी ती म्हणजे कांदा भजी आणि चहा. तर ही कांदा भजी आरोग्याच्या दृष्टीने कशा पद्धतीने खाल्ल्यानंतर हेल्दी होतात ह्याही टिप्स मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी मी इथं 4 ते 5 कांदे असे लांब लांब चिरून घेतलेले आहेत आणि त्याच्या पेटल्स आपण अशा सेपरेट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून, त्यानंतर अर्धासा इंच आलं तेही खिसून घेतलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून आपण यामध्ये टाकणार आहोत आणि भरपूर अशी तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर. जर तुम्हाला कोथिंबीर आवडत नसेल तर तुम्ही 1 चमचा धने पावडरसुद्धा घालू शकता, पण मला वैयक्तिक इथं कोथिंबीर आवडते म्हणून मी घातली आहे भरपूर. त्याचबरोबर 7 ते 8 अशी कढीपत्त्याची कोवळी पानं चांगली हाताने चुरून घ्यायची आहेत आणि तीही यामध्ये टाकून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपण हे कांदा भज्याचं खूप छान असं हे मिश्रण तयार होतं आणि त्या प्रत्येक पदार्थाची टेस्ट आपल्याला खात असताना लागत असते. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे, 2 चिमूट इतका हिंग आणि 1 टेबलस्पून इतकं लाल तिखट घातलेलं आहे. त्याचबरोबर 2 चिमूट इतकी साखर घातलेली आहे आणि 2 चमचे कच्चं तेल आपण वापरणार आहोत. त्याचबरोबर 1 चमचा ओवा, एक अर्धा चमचा जिरे हेही यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि आपण हे आता कच्चं तेल जे 2 चमचे आहे ते घालून घेऊन हे मिश्रण चांगलं आपण एकजीव करून 15 ते 20 मिनटं आपण ते मिश्रण त्याला पाणी सुटेपर्यंत ठेवून देणार आहोत. त्याचवेळी आपण कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवणार आहोत. बऱ्याचदा डॉक्टर लोकं सांगतात की तळलेले पदार्थ खाऊ नका, पण तळत असताना आपण एक काळजी घ्यायची आहे की लहान कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये तेल थोडंसं ओतून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं तेल जास्त वाया जात नाही. शक्यतो एका तेलामध्ये एकदाच आपण ते तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आता ह्या मिश्रणाला पाणी जे सुटलेलं आहे त्यामध्ये आता आपण त्या पाण्यामध्ये आपल्याला मऊ होईल इतकंच बेसन आपण टाकून घ्यायचं आहे. मी इथं अंदाजे 3 चमचे टाकून घेतलेलं आहे आणि ते असं फक्त कांद्याला लागलं जाईल अशा पद्धतीने आपण ते मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये मी एक चिमूटभर खायचा सोडा किंवा बेकिंग सोडा आपण म्हणतो तो टाकून घेतलेला आहे.
आणि आपण कढईमध्ये जे तळायला तेल गरम करत ठेवलेलं होतं त्यातलंच 2 टेबलस्पून इतकं कडकडीत गरम तेल आपण यात ओतून घेणार आहोत. आणि मग हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्यानेच. आणि नंतर आपण भजी सोडताना हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे, का तर आपल्याला हे पीठ चिकटू नये, कारण खूप घट्ट असल्यामुळं आपल्याला भजी व्यवस्थित सोडता येणार नाही. आणि मग आपण अशा पद्धतीने ही भजी सोडून घ्यायची आहेत. तर तळताना काळजी एक घ्यायची आहे की आपण जेव्हा भजी तळत असतो त्यावेळी एकदा जे कढईमध्ये तेल घातलं आहे ते एकाच वेळी आपण तळून घ्यायचे. वारंवार आपण तळत राहिलो तर त्यामध्ये ट्रान्सफॅट तयार होतात. तसंच आपण गाड्यावरचं वगैरे खातो ते एकाच तेलामध्ये दिवसभर ती भजी तळली जातात आणि ती मग आरोग्यासाठी धोकादायक असतात. त्याचबरोबर दुसरी गोष्ट एक लक्षात घ्यायची आहे की आपण गुड फॅट्स हे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात, कारण ते आपल्या सांध्यांमध्ये स्निग्धता ठेवतात. त्यामुळे सांध्यामध्ये जो करकर आवाज येतो तो येत नाही. त्यामुळे स्निग्ध पदार्थांचा आहारात समावेश थोडा का विना आपण केला पाहिजे. आयुर्वेदा ग्रंथामध्ये खूप छान असं त्याला वर्णन केलेलं आहे की बैलगाडीच्या चाकामध्ये आपण वंगण घातलं तर त्याचा आवाज खडखडाट कमी येतो. तसंच अलीकडच्या काळामध्ये दुचाकी किंवा चारचाकीमध्ये इंजिन ऑइल वापरलं जातं. तसंच आपल्या शरीरासाठी स्निग्ध पदार्थांची गरज असते. बऱ्याच गृहिणींना असा प्रश्न पडतो की मग हे तेल राहिलेलं आहे ते काय करायचं, कारण पुन्हा आपण त्यात तळू शकत नाही. तर अशा वेळी हे तेल एका बॉटलमध्ये तुम्ही काढून ठेवलं तर तुम्ही जे ग्रिल्स असतात किंवा गेट्स असतात त्याचे आवाज किंवा ज्या विविध लोखंडी वस्तू असतात त्यामध्ये तुम्ही हे घालू शकता. तर अशा पद्धतीने ही कांदा भजी आपण नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट्स करा आणि DOCTOR'S KITCHENला जास्तीत जास्त लोकांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.